सत्ता आली गेली पण एनडीने कधी इकडून तिकडे उडी मारली नाही, अजित पवारांसमोर जयंत पाटलांचं रोखठोक भाष्य. मी प्राध्यापक डॉक्टर ND Patil साहेब यांचा प्रचंड आदर करतो, कारण या माणसाने कधीच विचारांशी प्रतारणा केली नाही, कधी विचार बदलले नाहीत, कधी भूमिका बदलल्या नाहीत. ND पाटलांनी सत्ता इकडून तिकडे गेली म्हणून कधी उडी मारलेली ऐकलंय का? नाही म्हणजे नाही. या माणसाचं महात्म्य त्यातच आहे, असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी म्हटलंय. प्राध्यापक ND Patil महाविद्यालय संशोधन केंद्र आणि बहुउद्देशीय सभागृहाचा उद्घाटन सोहळा SANGLI येथे पार पडला. यावेळी जयंत पाटील बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री ajitpawar, ND Patil यांच्या पत्नी सरोज पाटील आणि आमदार रोहित पवार हे देखील उपस्थित होते. जयंत पाटील यांनी म्हटलं आहे की मी व्यासपीठावरील दोन्ही दादांना सांगतो, वाळवा हा खूप स्वाभिमानी लोकांचा तालुका आहे. या तालुक्याचं वैशिष्ट्य सहजासहजी वाकत नाही, घाबरून जात नाही. किती फंद फितुरी झाली तरी इथली माणसं स्वाभिमानाने राहतात. प्राध्यापक ND Patil साहेबांनी हे शिकवलेलं आहे. कायद्याचं पालन होणं ही वेगळी गोष्ट आहे, पण न्याय मिळेल ही आता अवघड गोष्ट आहे. माणसं वर गेली तरी एक एक निकाल लागत नाहीत.
मी प्राध्यापक डॉक्टर ND Patil साहेब यांचा प्रचंड आदर करतो, कारण ह्या माणसानं कधी विचाराशी प्रतारणा केली नाही, कधी विचार बदलले नाहीत, कधी भूमिका बदलली नाही, कधीही ND पाटलांनी सत्ता इकडून तिकडं गेली म्हणून कधी उडी मारलेलं कधी ऐकले का तुम्ही? Never, never. या माणसाचं महात्म्य त्यातच आहे. आणि मला आठवतं मागच्या मला वाटतं 14 साली इलेक्शन होतं, मी बाहेर प्रचाराला फिरत होतो. माझ्या प्रचारासाठी इथं इस्लामपुरात सभा होती शेवटची, मला माहीतच नाही पण ND Patil साहेब हे पाऊस थोडा थोडा चालू होता, ND Patil साहेब येऊन भाषण आले आहेत म्हटल्यावर मी कुठून तरी इकडं कोल्हापूरहून परत आलो आणि शेवटचे 10 मिनटं होतं, पाऊस चालू असताना ND Patil साहेबांनी शेवटच्या सभेत येऊन भाषण केलं. मला वाटतं 14 साली वगैरे असेल. पण विचार, तुझा विचार योग्य असेल तर मी तुझ्या बाजूने आहे, विचार बरोबर नसेल तर मी तुला विरोध करेन, ही भूमिका ND Patil साहेबांनी आमच्या बाबतीत कायम ठेवली आणि म्हणून मला त्यांचा आदर आहे. त्यांचा पुन्हा एकदा आज त्यांच्या नावानं विधी महाविद्यालय सुरू होतं आहे, याबद्दल मी माईंचं, या संस्थेचे आमचे NR काका, NR काका हे आमच्या कारखान्याचे संचालक होते बरेच वर्ष, त्यामुळं आमच्या सगळ्याच या महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या कुटुंबाचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
Bureau report, SBN Marathi.